मुंबईच्या मोनोरेलला लागलेलं ग्रहण जे आहे ते काही सुटत नसल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सकाळी नऊच्या सुमारास इथे मोनोरेलची चाचणी सुरू असताना ही मोनोरेल बंद पडल्याचं आपल्याला दृश्य आपण दृश्यांच्या माध्यमातून बघू शकतो. आजूबाजूमध्ये आप- जो परिसर आहे इथे पोलिसांचा बंदोबस्त जो आहे तो तैनात करण्यात आला आहे. तसेच क्रेन वगैरे उपलब्ध करून दिले आहेत आणि अ, मोनोरेलची चाचणी होत असताना सकाळी जो डबा घसरल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सुदैवाने मोनोरेलचा थांब खांबावरून अडकून राहिली असल्याचं आपल्याला दिसतंय. घटनास्थळावर अग्निशमक दल पोहोचले आहे. चालकांची सुखरूप अ, सुटका सुद्धा यावेळी करण्यात आली आहे. अपघात घडला त्यावेळी मोनोरेलमध्ये चालक आणि एक कंपनीचा अधिकारी उपस्थित असल्याची माहिती आपल्या समोर येते आणि अपघाताचं कारण अद्यापही कळू शकलेलं नाही. प्राथमिक माहितीनुसार मोनोरेलच्या सिग्नल प्रणालीतील तांत्रिक बिघाड झाल्याने अपघात घडल्याचं बोललं जात आहे. त्या घटनेबाबत मोनोरेल प्रशासनाकडून अद्याप कोणतीच माहिती देण्यात आली नाही. सततच्या अपघात अपघात सत्रामुळे मोनोरेल सेवा प्रवासी वाहतुकीसाठी बंदही करण्यात आली आहे. त्यानंतर नव्या कोचेसह सध्या मार्गावर चाचणी सुरू आहे. या चाचण्यानंतर नव्या वर्षात मोनोरेल पुन्हा सेवेत दाखल करण्याचा प्रशासनाचा मानस आहे. पण आजच्या अपघातामुळे पुन्हा एकदा संशयाचं वातावरण जे आहे ते निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. चाचण्यादरम्यान आज सकाळी किरकोळ स्वरूपाची ही घटना घडली आणि परिस्थिती तत्काळ नियंत्रणात आणली असून गेली असून अ, कोणत्याही कर्मचाऱ्याला दुखापत झाली नाही हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यावेळी दोन तांत्रिक कर्मचारी ज्यामध्ये मोनोरेल ऑपरेटरचाही समावेश आहे ही चाचणी प्रक्रियेत सहभागी आहे. ही चाचणी संपूर्णपणे सुरक्षित आणि नियंत्रित परिसरात सर्व सुरक्षा नियंत्रणाने काटेकोर पालन करण्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि आपण बघू शकतो म- दृश्यांच्या माध्यमातून मोनोरेल जी आहे ती तिची आता ती तपासणी सुरू आहे. त्यामध्ये नेमका कोणता बिघाड झाला ते सुद्धा आपल्याला अ, तपासणी करण्यासाठी काही तज्ज्ञ व्यक्ती आलेले आहे. पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा इथे तन- तैनात करण्यात आले आहे. M M M M O C L नागरिकांना आवाहन करते की यावेळी अंतर्गत तांत्रिक चाचण्या आहेत. मोनोरेलच्या दैनंदिन सेवा सुरू करण्यापूर्वी प्रशासनाच्या दृष्टीने सुरक्षा चाचण्या सुरू व्हाव्यात असं सुद्धा यावेळी जे आहे ते आवाहन करण्यात आलं आहे. मोनोरेलच्या या कामाचे वेळापत्र वेळेनुसार पूर्ण व्हावे आणि प्रशासनाच्या गैरसोयी कमी व्हाव्यात यासाठी काही चाचण्या अ, चाचण्या सुट्टीच्या दिवशी देखील पार पडल्या. मात्र अ, आपण बघू शकतो मागे सुद्धा मोनोरेलचा काही दिवसापूर्वी मोनोरेलचा अपघात झाला होता आणि ही चाचणी दरम्यान सुद्धा आता मोनोरेलचा अपघात जो आहे तो झालेला आपल्याला पाहायला मिळतो. आपण दृश्यांच्या माध्यमातून बघू शकतो ही आपण लाईव्ह दृश्य बघतोय. ती- इथे जी मोनोरेलची जी काय बिघाड झाला आहे त्यासाठी विविध ते तांत्रिक अधिकारी असतील इथे उपस्थित झाले आहे. क्रेन सुद्धा उपस्थित झाले आहे. अग्निशमक दल सुद्धा इथे उपस्थित झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
आणि अशातच आपण बघू शकतो मोनोरेलचा जो अपघातातला अपघाताचं मोनोरेलसाठी अपघाताचं लागलेलं जे ग्रहण आहे ते सुटतच नाही आपल्याला दिसतंय. चेंबूर ते वडाळा मार्गावर हा जो आहे मोनोरेलचा नव्या गाडीची चाचणी जी आहे ती सुरू होती. मात्र बुधवारी म्हणजे आजच सकाळी नऊ वाजताच्या दरम्यान जो आहे इथे अपघात झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मोनोरेलचा पहिला डब्बा थेट ट्रॅक बाहेर सोडून आल्याचं आपल्याला सांगितलं जात आहे. आणि आपण बघू शकतो जी मोनोरेल आहे ती दृश्यांच्या माध्यमातून आपण बघू शकतो. त्यासाठी तपास करण्यासाठी जे आहे ते इंजिनियर वगैरे आले आहेत आणि ताबडतोब तपास होऊन या मोनोरेलचं जी मोनोरेल आहे सेवा जी आहे ती सुरळीत करावी आणि मोनोरेलची चाचणा चाचणी जी आहे ती पुन्हा सुरळीत सुरू करावी यासाठी अनेक जे आहे अभियंता इथे उपस्थित आहे, पोलीस दल सुद्धा उपस्थित आहे, अग्निशमक दल सुद्धा उपस्थित आहे. अशातच आता बघू शकतो मोनोरेल जो मोनोरेलची जी सुटका आहे ती कधीपर्यंत करण्यात येते. आवाज इंडियासाठी साक्षी यादवचा रिपोर्ट.